श्री swami samarth. आज होता आमच्या स्वामी समर्थ केंद्रात दीपोत्सव. 5ला आमचा स्वामी चरित्र सारामृताचा सामूहिक पाठ चालू होणार होता. त्याआधी स्वामींची पूजा करून घेतली. स्वामींना पूजा झाल्यानंतर हार घातला. हे दादा सेवेत नवीन असल्यामुळे त्यांना फोटोची पूजा कशी करायची हे सर्व सांगितले. पूजा झाली आणि सामूहिक स्वामी चरित्र सारामृत पाठाला सुरुवात झाली. इकडे दीपोत्सवासाठी महिला सेवेकरी रांगोळी काढत होत्या. महाराजांची उरलेली सर्व पूजा आटपून घेतली. केंद्रात आल्यानंतर सर्व दुःख विसरायला होते, मन अगदी प्रसन्न होते. आमचे केंद्र नसल्यामुळे दर शनिवारीच फक्त साप्ताहिक आरती होते. मग आठवडाभर आरतीची वाट बघत बसावी लागते. हळूहळू सेवेकरी येत होते. प्रत्येक जण महाराजांच्यासाठी प्रसाद म्हणून काही ना काही आणत असतं. तो सर्व प्रसाद वेगवेगळा करून ठेवला. त्यानंतर सेवेकऱ्यांनी आणलेले दीपोत्सवासाठी दिवे तयार केले. नंतर स्वामींच्या समोर फुलांच्या पाकळ्यांनी रांगोळी तयार केली. सेवेकऱ्यांनी घरातूनच सर्व काही सजावटीसाठी साहित्य आणले होते. अचानक नियोजन झाले तरीही सर्व काही व्यवस्थित पार पडले. हळूहळू सेवेकऱ्यांची गर्दी वाढत होती. महिलांच्या बरोबर पुरुषांनीही सजावट करण्यात मदत केली. आरती 6ला होते. आरतीसाठी थोडाच टाइम उरला होता. त्याच्या आधी सर्व काही गडबडीत तयारी चालू केली होती. सर्व दिव्यांमध्ये तेल आणि वाती घालून दिवे तयार करून ठेवले होते. स्वामींच्या अधिष्ठानापासून ते औदुंबरापर्यंत फुलांच्या पाकळ्यांची पायघडी तयार केली होती. अगदी कमी वेळात सर्व काही व्यवस्थित पार पडले. त्यानंतर स्वामींच्या जवळ टेबलवरती सर्वत्र कापड अंथरल्यामुळे फक्त तिथे पाण्याचे दिवे लावले, पण ते दिवे तेल घातल्यासारखेच वाटत होते. सर्व तयारी झाली, दिवे मांडून घेतले. त्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आरतीला सुरुवात झाली. आरती, मंत्रपुष्पांजली, प्रार्थना झाल्यानंतर आरती चालू व्हायच्या आधी हळूहळू एक एक सेवेकरी येऊन आरतीला फार गर्दी झाली होती. आरतीला स्वामी सेवेकऱ्यांनी पूर्ण मंदिर भरून जाते. परगावचे सेवेकरी सुद्धा आरतीला हजर राहतात. सर्व काही रंगीबेरंगी तसेच फुलांच्या सजावटीने आणि पणत्यांनी मंदिराचा परिसर खूपच छान दिसत होता. हे स्वामींचे केंद्र केंद्र नाही तर प्रत्येक सेवेकऱ्याला आपले घरच वाटते. अचानक ठरलेले या दीपोत्सवाच्या नियोजनातही सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला. स्वामी समर्थ जप चालू असताना सर्व दिवे प्रज्वलित करून घेतले.
दिव्यांच्या तेजोमय प्रकाशाने खूप छान वाटत होते. सर्व दिवे लावून झाल्यानंतर सगळ्या लाईटी बंद केल्या. त्यानंतर दिव्याच्या प्रकाशात सर्व केंद्र उजळून गेले होते. दिव्यांच्या प्रकाशात फक्त swami samarth महाराजांचाच चेहरा दिसत होता. जसे की महाराज या दिव्यांच्या प्रकाशातून सर्वांच्या जीवनातील अंधारमयी दुःख दूर करत होते. तर असा साजरा केला आम्ही दीपोत्सव. दीपोत्सव कसा वाटला नक्की सांगा. जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब नक्की करा.